मित्रांनो, स्टार प्रवाहावरील चॅनलवरील लोकप्रिय मालिका म्हणजे premachi gosht. या मालिकेतील प्रेक्षकांचे सगळ्यात जास्त आवडते पात्र कोणते असेल तर ते म्हणजे अभिनेत्री तेजस्वी प्रधानचे मुक्ता हे पात्र. परंतु आता या मालिकेत खूप मोठा बदल झाल्याचे सध्या आपल्याला बघायला मिळत आहेत आणि तो म्हणजे premachi gosht या मालिकेतून जुनी मुक्ता म्हणजेच तेजस्वी प्रधान हे अचानक एक्झिट होऊन तिच्या चाहत्यांना प्रचंड नाराज केले होते. कारण ह्या मालिकेतील मुक्ताची म्हणजेच तेजस्वी प्रधानची भूमिका प्रेक्षकांना इतकी आवडली होती की आता तिचे चाहते नवीन मुक्ताला स्वीकारायला अजूनही तयार नाहीत. नवी मुक्ता म्हणजे अभिनेत्री स्वरदा ठिगळे ही आम्हाला मुक्ताच्या भूमिकेत नको, तिला तेजस्विनी प्रधानसारखा अभिनय मुक्ता या पात्रामध्ये शोभत नाही, आम्हाला तेजस्विनी प्रधानच पुन्हा मुक्ताच्या भूमिकेमध्ये हवी आहे तरच आम्ही मालिका बघू, नाहीतर ही मालिका बंद करा, अशा प्रतिक्रिया तेजस्वीच्या चाहत्यांनी व्यक्त केल्या आहेत. परंतु प्रेक्षकांच्या या वक्तव्यामुळे premachi gosht मालिकेतील नवी मुक्ता म्हणजेच ठिगळे ही प्रचंड भावूक झाल्याचे दिसून आले. कारण एका न्यूज चॅनलशी बोलताना स्वर स्वरधाने ही खंत बोलून दाखवली. स्वरदा म्हणाली की नवीन कलाकाराला एकदा तुम्ही अभिनय करायची संधी दिली पाहिजे. अशा पद्धतीने नवीन कलाकाराच्या मनाचे खच्चीकरण करणे म्हणजे हा एक प्रकारचा कलेचा अपमान केल्यासारखा आहे. स्वरदा ठिगळे आणखी म्हणाली की जर तेजस्वी प्रधान पुन्हा या मालिकेमध्ये येणार असेल तर तिचे मी मनापासून स्वागतच करेन, कारण शेवटी कोणतीही मालिका चालवायची म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे प्रेक्षकांचं त्या लोक त्या मालिकेप्रती असणारं प्रेम, असे म्हणत स्वरा ठिगळे थोडी भावूक झाल्याचे आपल्याला बघायला मिळाले. दरम्यान premachi gosht या मालिकेत तेजस्वी प्रधान लवकरच पुन्हा मुक्ताच्या भूमिकेमध्ये प्रेक्षकांना बघायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, स्वरदा ठिगळेचा ट्रोल करणे योग्य आहे की अयोग्य? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. अशाच प्रकारच्या रंजक माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.